हा? चला
रोल रोल रोल
मी देतो. आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असणारे आमचे लोकप्रिय प्रांताध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर शहराचे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बापूसाहेबजी पठारे, त्याचबरोबर आमचे नेते आणि माजी आमदार अशोक बापू पवार, माननीय रवींद्रनाथ माळवदकर, सर्व सन्मान्य उपस्थित पत्रकार बंधूंनो, आपलं सर्वांचं स्वागत. आज आमचे सन्मान्य लोकप्रिय प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब हे पुणे शहराच्या दौऱ्यावर आलेले आहेत. कारण आहे की येणाऱ्या 23 तारखेपासून पुणे महापालिकेच्या निवडणुकीचं नॉमिनेशन सुरुवात होणार आहे. आमच्या सिनियर जे लीडर्स आहेत पुणे शहरातले, त्यांची कोर कमिटीची मीटिंग सन्माननीय प्रांताध्यक्षांनी घेतली. त्यानंतर आता पालिकेच्या निवडणुकीसाठी जे जे आमचे महिला आणि पुरुष गटातले जे जे काही इच्छुक उमेदवार आहेत वेगवेगळ्या कॅटेगरीतले, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमका इथून पुढचा फॉर्म सबमिशन म्हणजे नॉमिनेशन पासून निवडणूक लढवण्यापर्यंतचा प्रवास कसा असेल या संदर्भात विस्तृत चर्चा झालेली आहे. यासाठी सन्माननीय प्रांताध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधतील.
आज पालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातून निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर परवाच्या दिवशी मुंबई येथील महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवार आणि पक्षाची बैठक झाली. आज पुणे आणि पिंपरी चिंचवडची बैठक, उद्या पनवेल, नवी मुंबई आणि ठाणे अशा प्रकारच्या बैठका घेऊन पक्षाच्या असलेल्या इच्छुक उमेदवार आणि कोर कमिटीची बैठक घेऊन येणाऱ्या निवडणुकीला सर्व लोकांची मनं जाणून घेण्यासाठी, मतं जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे. पुण्याची आज बैठक संपन्न झाली. सकाळी 11 वाजल्यापासून कोर कमिटीची बैठक या ठिकाणी पूर्ण झाली. कोर कमिटीच्या सदस्यांची भावना आणि मतं जाणून घेतल्यानंतर इच्छुक उमेदवारांशी संवाद साधलेला आहे. साधारणतः पुण्यामध्ये प्रभाग 41 आहेत, त्याबरोबर 165 उमेदवार 165 अशा प्रकारच्या जागा आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे साधारणतः 277 लोकांनी अर्ज केलेला आहे. पक्षाकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्त्यापासून नेत्यांनी सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की पक्षाची आम्हाला संधी मिळावी, उमेदवारी मिळावी. मला वाटतं की 165 उमेदवाराच्या असलेल्या संधीला 277 लोकांनी अर्ज केला आहे. ही पक्षाला एक चांगल्या प्रकारची जमेची बाजू आहे आणि त्या सगळ्यांचं मन आणि मनोगत ऐकून घेऊन आज ही बैठक आपण संपन्न केली.
काय बैठकीत चर्चा झाली? महाविकास आघाडी की राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्रित, काय तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं? कारण तुमच्या दोन गट दिसत आहेत. प्रशांत जगतापांनी आधी जो पवित्रा घेतलाय की महाविकास आघाडी म्हणून लढलो तर फायदा होईल, आणि अनेक काही जण म्हणतात की दादांसोबत गेले तर फायदा होईल, यावर काही चर्चा झाली?
गेल्या काही दिवसापासून पुण्याच्या असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातून दोन दोन मतप्रवाह आहे अशा प्रकारची चर्चा ही मीडिया आणि सर्वीकडे चर्चेला आलेली होती. माझ्या माहितीप्रमाणे राजकारणातली दिशा आणि स्ट्रॅटजी वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी बदलत असते. आम्ही मागच्या सगळ्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवल्या होत्या. आजही महाविकास आघाडी म्हणून आमच्या सर्वीकडे चर्चा चालू आहे. त्यात काही नवीन मित्रपक्ष समाविष्ट झाल्यानंतर त्याच्यामुळे काँग्रेसची भूमिका वेगळी आहे. शिवसेना मनसे एकत्र आल्यानंतर काँग्रेस एकत्र येणार नाही अशा प्रकारचं त्यांचं सुतोवाच आहे. माझ्या माहितीप्रमाणे या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही चर्चा केलेली आहे. साहजिकच आहे, लोकशाहीमध्ये या पक्षामध्ये आपापली भूमिका स्वतंत्रपणे मांडण्याचा अधिकार असतो. त्याप्रमाणे अधिकारातून काही मध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे. काही लोकांना वाटतं की महाविकास आघाडी म्हणून लढावी, काही लोकांना वाटतं की आपल्याला इतर पक्षांना सुद्धा भाजप सोडून बरोबर घ्यावं अशा प्रकारचं मत व्यक्त केलेलं आहे. मागच्या निवडणुकीला भाजप सोडून मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही ठिकाणी आम्ही आघाडी केलेल्या होत्या. आत्ताच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढवण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना आज स्थानिक पातळीवर एक का दोन फेरी शिवसेना काँग्रेसच्या बरोबर झालेल्या आहेत. आमचे प्रांत जिल्हाध्यक्ष आणि बाकीच्या प्रतिनिधींनी कोर कमिटीने चर्चा केलेली आहे. त्यामध्ये सकारात्मक अशा प्रकारची भूमिका येईल, परंतु बदलत्या राज्याच्या परिस्थितीमुळे काँग्रेसची आणि शिवसेनेची भूमिका एकमेकांबद्दल काय असेल याच्यावर राज्यस्तरावर आता आम्हाला त्याचा पॉलिसी निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं आदरणीय पवार साहेबांच्याकडे काल संजय राऊत गेले होते, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि ह्या सर्व परिस्थितीवर ह्या लोकांचं मत जाणून घेऊ आपण राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस अशा प्रकारे एकत्रित निवडणूक गेल्यानंतर काय करायचं ही भूमिका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जिल्हाध्यक्ष आणि कोर कमिटीने काँग्रेसची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची चर्चा करून ठोस अशा प्रकारची निर्णय घ्यावा. वाटपामध्ये आलेल्या जागा यामध्ये एकमत करून निर्णय घ्यावा आणि तो निर्णय झाल्यानंतर पुढची निर्णय घेण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ अशा प्रकारची भूमिका आम्ही ठरवलेली आहे.
नाही, प्राथमिक
काँग्रेसच्या मध्ये
एक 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 एक
फायनल तुम्ही सांगत नाही, जसं कोड्यात बोलतो.
हे कोविड असं आहे, आजच्या परिस्थितीमध्ये मविआ बरोबर जाण्याच्या संदर्भातला आमची निर्णय आहे ना, आणि तो निर्णय घेऊन आता उद्या या बाबतीमध्ये मवियामधलेच आमचे मित्र पक्ष यांच्यामध्ये एकमत आणण्याचा प्रयत्न करणं हे उद्या पवार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न होतील.
ते एकमत झाल्यानंतर मविआबरोबर पुढे जाण्याचा प्रयत्न आम्ही केलेलाच आहे. आता आम्ही दुसऱ्या कुठल्याही ऑप्शनची चर्चा सध्या केलेलीच नाही. आता दुसऱ्या ऑप्शनच्या संदर्भामध्ये चर्चा करायची झाली तर पहिला मविआमध्ये एकमत आहे का याचा निकष घेतल्यानंतर दुसरे ऑप्शन शोधणार आहोत आपण.
ऑप्शन खुला आहे की नाही दुसरं?
आता असं आहे की ऑप्शन खुला आहे का नाही हे जर तरचा प्रश्न, पहिला मविआचा प्रश्न निश्चित झाल्यानंतर तो दुसरा प्रश्न उपस्थित राहणार आहे. आजच्या घडीला मविआबरोबरच आम्ही जातोय ना, एवढं
तुमच्या पक्षाची काय भूमिका?
सर,
ठामपणाने मी सांगतोय.
म्हणजे अजित पवारांसोबत चर्चा करण्याचे दरवाजे अजून खुले आहेत तुमचे.
दुसरा दुसरा
आता मी सांगितलंय, परत तुम्ही माझ्या तोंडून काय व्यक्त करून घेताय मला कळत नाही. मी सांगितलंय, मी स्पष्टच बोललो ना, आजची माझी चर्चा मविआ बरोबर चर्चा करण्याच्या संदर्भातली आहे.
नाही नाही, तुम्ही स्पष्ट बोलत नाही सर.
यामध्ये आज जे काही बदल झालेला आहे, शिवसेना आणि काँग्रेस याच्यामध्ये एकमत झालं नाही तर पर्याय काय याच्या संदर्भात चर्चा करावी लागणार ना.
सेकंड ऑप्शन ajit pawar आहेत.
दादांकडून काही प्रस्ताव आलाय का? कारण की महायुतीमध्ये त्यांना सांगितले की ते वेगळे लढणार आहे पिंपरी चिंचवडमध्ये, त्यामुळे पिंपरी चिंचवडच्या बाबतीत काय निर्णय?
मी आत्ताच्या घडीला राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आतापर्यंत आलेला नाही.
पण तुमच्या पिंपरी चिंचवडच्या शहराध्यक्षांनी प्रस्ताव दिलाय.
सर, तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहेत, अशी एक चर्चा आहे पिंपरी चिंचवडमध्ये की वरिष्ठ स्तरावरून हे सगळं चाललेलं आहे आणि त्यासाठी तुमचा शहराध्यक्ष अजित पवारांच्या भेटीला गेले होते.
मी ही बैठक झाल्यानंतर पिंपरी चिंचवडच्या अध्यक्ष आणि सगळ्यांची बैठक माझी घेणार आहे. निर्णय घेण्याचा अधिकार हा जिल्हा स्तरावर नाही, निर्णय घेण्याचा पॉलिसी अधिकार हा राज्य स्तरावर आहे. पवार साहेब, सुप्रियाताई, आम्ही जयंत पाटील आम्ही बसून निर्णय घेणार आहोत. त्यामुळे खाली कोणी काय स्टेटमेंट दिलं याला मी निश्चितपणाने त्या ठिकाणी सहमत नाही.
पुण्यात सर आपल्या
सुप्रियाताईंचा फोन आला असा दावा केला जातोय.
मग आता
नाना काटे जे आहेत ते म्हणाले सुप्रियाताईंनी मतविभाजन टाळण्यासाठी मला फोन केला होता आणि त्यानुसार आम्ही ही सगळी युतीची चर्चा सुरू केलेली आहे.
आता असं आहे पुण्यात,
तुम्ही प्रदेश अध्यक्षात वरिष्ठ स्तरावर, राज्य स्तरावर याचा काय निर्णय झाला?
म्हणूनच मी सांगितलं की मी आजच्या घडीला इथे बैठक घेऊन मत जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. नुसतं पुण्यापणे नाहीये, ही पॉलिसी डिसिजन आहे. हा पुण्यापुरता मर्यादित आहे, हा पिंपरी चिंचवड पुरता मर्यादित आहे, असं न करता त्याला पॉलिसी म्हणून निर्णय घेणार आहे. मी जर समजा आजच्या घडीला हा निर्णय घेतला असं समजूया, तर घेतल्यानंतर मग आमची मित्र पक्षांची भूमिका काय त्याच्यावर चर्चा होणार ना. पहिला मित्र पक्षाची चर्चा मी करणार, मित्र पक्षाची भूमिका घेतल्यानंतर त्याच्यावर पर्याय काय हा चर्चा होईल. आज आम्ही त्या संदर्भामध्येच भूमिका जाणून घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांच्यासाठी आलो होतो. त्या भूमिका जाणून घेतल्यानंतर मी वरिष्ठ असलेल्या माझ्या नेत्यांशी चर्चा करेन. वरिष्ठांची नेत्याची चर्चा केल्यानंतर आमची भूमिका तुम्हाला 21 तारखेला डिक्लेअर होईल.
21 तारखेला
पण सर, आपल्याला का वाटत नाही असं की भाजप, आपल्याला असं का वाटतंय का काँग्रेस आणि सेनेमध्ये एकमत होणार नाही?
अशी एक चर्चा आहे.
त्यांनी जाहीर केलेली भूमिका आहे ना. शिवसेना मनसे एकत्र आली तर काँग्रेसने सांगितलं आम्ही तुमच्याबरोबर नसणार आहे. मग त्यामध्ये काय करावं लागेल? शेवटी महाविकास आघाडी टिकवण्याच्या बाबतीत आज पवार साहेबांनी सांगितलंय, मी चर्चा करतोय, पवार साहेब त्यावर चर्चा करते वरिष्ठांशी आणि त्या वरिष्ठांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा केल्यानंतर त्या आघाडीच्या संदर्भातलं धोरण निश्चित होईल. म्हणून मी आज जिल्हा स्तरावर ज्या बैठका घेतोय माझ्या, त्या माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. त्या भावनेमध्ये दोन मतप्रवाह आहेत तर आहेत. आता या संदर्भामध्ये आम्ही काय निर्णय घ्यायचा तो निर्णय पॉलिसी डिसिजन म्हणून घ्यावा लागेल, तो राज्य स्तरावर आपण 100% घेणार.
पण पुणे युनिटच्या मध्ये काय सूर आला नाही?
प्रदेशाध्यक्ष तुम्ही.
आपल्याकडनं तयारी का मनसेला सोबत घेण्याची?
पुणे युनिटच्या बैठकीत काय ठरलं, मविया सोबत की दादांसोबत? पुणे युनिट आज तुमची कोर कमिटीची बैठक झाली,
पुणे विभागाच्या बैठकीमध्ये दोन्ही बाजूने चर्चा झालेली आहे. त्यामध्ये मविआबरोबर जावं अशा प्रकारची प्राथमिक पूर्वीची चर्चा ही कायम असावी अशा प्रकारची पण भावना आहे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की प्रभाग आणि वार्डाच्या रचनेप्रमाणे जर सम्मानजनक अशा प्रकारचा निघाला नाही तर आपल्याला दुसरा ऑप्शन असावा अशा प्रकारची भावना व्यक्त केली.
असे म्हणणारे किती जण आहेत?
आता हे मी पर्सेंटेज कसं सांगू शकतो?
नाही, राष्ट्र
नाही नाही, मग शेवटी निकाल त्याच्यावर लागणार आहे.
सर,
किती जागावरती तुम्ही लढण्याचा निर्णय घेतलाय?
मनसेला सोबत घेण्याची तयारी आपली आहे?
हा
मनसेला सोबत घेण्याची आपल्या पक्षाची तयारी आहे?
नाही, आता मनसेचा प्रस्ताव अजूनपर्यंत, मी आता सुद्धा इथं बसलेलो अध्यक्ष, अजूनपर्यंत मनसेचा शिवसेनेचा प्रस्ताव महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारचा आलेला नाही. त्यांच्या स्वतंत्र त्यांच्या चर्चा चाललेला आहे. अजूनपर्यंत अशा प्रकारचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. तो आल्यानंतरच चर्चा होईल. आता मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस यामध्ये पुढे जात असताना कुठल्या कुठल्या ठिकाणी त्यांच्याशी आघाडी करायची हा प्रस्तावच आलेला नसेल तर मग मी काँग्रेस सारखा अगोदरच सांगू शकत नाही. प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावर चर्चा करू.
मग तुम्ही म्हणताय प्रस्ताव नाही आला आणि महाविकास आघाडी बरोबर जातो, असं कसं काय?
मी आजच्या घडीपर्यंत मी हा
मग दोन्ही परस्पर विरोधी विधान आहेत की तुम्ही म्हणताय की मनसे आणि काय ते शिवसेनेकडून प्रस्ताव नाही आला, मग महाविकास आघाडी म्हणून तुम्ही जाताय, म्हणजे दोन्ही परस्पर विरोधी, फक्त काँग्रेसच राहिलं ना त्याच्यात.
कोणाची अजिबात नाही. मी परत सांगतो, महाविकास आघाडीमध्ये कोण होतं पूर्वी आमच्या? काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना गेली सोबत राहिली
आजही आम्ही आघाडी म्हणून जातोय. ऑप्शन काय आलेला आहे? बाहेर जी चर्चा आहे ती मनसे आणि शिवसेनेच्या युती संदर्भातून चर्चा चालू आहे. त्यात महाविकास आघाडीची चर्चेचा कुठे उल्लेख आलेला आहे का? तो प्रस्ताव त्यांचा ज्यावेळेला फायनल होईल त्यावेळेला त्यांनी जर आम्हाला तशा प्रकारचा प्रस्ताव आणला तर आम्ही चर्चा करू. आज माझ्याकडे फक्त तीनच ऑप्शन आहेत, ते महाविकास आघाडी म्हणूनच आहेत. आता त्या महाविकास आघाडीकडे जोपर्यंत प्रस्तावच येत नाही तर मी कसं यामध्ये सांगू शकतो?
नाही, महाविकास आघाडी राहिलीच सेना दोघंच राहिले, तुम्ही आणि काँग्रेस.
कुठे
शिवसेना आणि मनसे जर एकत्र लढणार असेल तर दोनच पक्ष राहिले ना, काँग्रेस आणि तुमचाच.
त्यांनी मनसे शिवसेनेने युती केल्यानंतर, आघाडी केल्यानंतर, युती नाही म्हणा, आघाडी केल्यानंतर जर आम्हाला विचारलं की आमची आघाडी होते त्यात आपल्याला ह्यांना घेऊन जायचंय, मनसेला घेऊन जायचंय, असा प्रस्ताव आला तर आमच्या आघाडीमध्ये त्यांना घ्यायचं का नाही ही चर्चा होईल ना. अजूनपर्यंत तो प्रस्ताव माझ्याकडे आला नसेल, पक्षाकडे आमच्या आला नसेल, तर मी त्याच्यावर चर्चा करणं आज योग्य आहे का? त्यांनी उदाहरण सांगतो, पुण्यामध्ये शिवसेना मनसे किंवा मुंबईमध्ये शिवसेना मनसेची जागा वाटप झाली, मग महाविकास आघाडीमध्ये मित्र पक्ष असलेल्या लोकांना बरोबर घ्यायचंय, मग त्यांच्यावर चर्चा करताना कुठल्या कुठल्या जागा घ्यायच्या? आमची स्थानिक पातळीवर शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी चर्चा चालू आहे. त्या चर्चेमध्ये या ठिकाणी जागा वाटपाच्या बाबतीमध्ये चर्चा चालू असताना असा प्रस्ताव आलेला नाही. तो ज्या वेळा येईल त्यावेळेला 100% त्याच्यावरचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल.
किती जागा
प्रशांत जगताप यांनी
एक मिनिट,
वरती तुम्ही पुण्यामध्ये अपेक्षित आहे तुम्हाला किती जागा मिळाव्यात महाविकास आघाडी?
मी हा अधिकार पूर्णपणाने स्थानिक पातळीवरच्या कोर कमिटीला दिलेला आहे, जिल्हा अध्यक्ष आणि आमच्या सगळ्या नेतृत्वांना दिलेला आहे. तुम्हाला जिथे योग्य वाटते निवडून येणाऱ्या भूमिकेतून जेवढ्या जागा तुम्हाला सन्मानजनक मिळतील, मी सन्मानजनक परत परत सांगतो, तिथे तुम्हाला निश्चितपणाने तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य.
एकीकडे तुम्ही म्हणता, एक मिनिट विष्णू विष्णू एक मिनिट,
प्रशांत जगतापांनी जे आकडे सांगितले होते की दादांसोबत गेलं तर कसं नुकसान होतंय आणि महाविकास आघाडीसोबत राहिलं तर किती फायदा होतो, ते आकडे तुम्ही समजून घेतले की नाही?
नाही, आता त्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाल्यानंतर आम्ही प्रभाग वाईज आता त्यांना आज संध्याकाळपर्यंत बसायला सांगितलेलं आहे. माझ्याकडे तशी आकडेवारी नव्हती. प्रभाग वाईज बसायला सांगितलं. त्या प्रभागामध्ये कुठल्या पद्धतीने आपल्याला निवडणूक लढवताना, समजा एका प्रभागामध्ये दोन राष्ट्रवादीचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत, दोन ठिकाणी नाही, मग दोन ठिकाणी मित्र पक्षाचे कोण असतील तिथं निवडून येण्याच्या संदर्भात त्याचा आलेख त्यांना तयार करायला लावलेला आहे. तो माझ्याकडे उपलब्ध नव्हता, पण ते आज संध्याकाळपर्यंत बसतील आणि उद्यापर्यंत बसून तो आम्हाला ती भूमिका निश्चितपणाने स्पष्ट करेल.
एकीकडे तुम्ही म्हणताय की दादांकडनं प्रस्ताव आला नाही, बरोबर आहे राष्ट्रवादी, दुसरीकडे महायुतीमध्ये पण दादांना जवळ केलं जात नाही. विषय असा झालाय ना की दादा नकोसे आणि काका हवे हवेसे झाले, अजित दादांना दूर केलं जाते. मुंबईत त्यांनी स्पष्ट केलं, पुण्यात तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रेसमध्ये सांगितलं की दादांसोबत जाणार नाही. पिंपरी चिंचवडमध्ये तेच सगळी परिस्थिती आहे. दादांना लांब केलं जाते असं तुम्हाला वाटतं महायुतीमधून?
आता महायुतीच्या प्रश्नाला मी कसं उत्तर देऊ?
सर, राजकारणी तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, तुमच्या अपोजिशन तुम्हाला त्यांना दूर केलं जातंय.
असं आहे, मी काल पण सांगितलं की दादांच्याच मंत्र्यांचा राजीनामा का घेतो असं मी सांगितलं ना.
बरं ठीक आहे,
2 मिनिट बाबा.
भाजपला असलेला मित्र पक्षाचा वापर फक्त निवडणुकीपुरता केला जातो का, हा प्रश्न उपस्थित होतो ना. मग बाकीच्या ठिकाणी महायुतीमधून दोन पक्ष युती करतात आणि फक्त अजितदादा गटाला बाहेर का ठेवलं जातं? हा विचार आता अजितदादा पक्षाच्या नेतृत्वाने आणि त्यांनी करायला पाहिजे.
मग त्यांना तुम्ही जवळ करणार का?
आता त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्याकडून प्रस्ताव आलाय का?
मग अजून ऑप्शन आहे म्हणजे, कारण तुमच्या शहराध्यक्षांची भूमिका जग जाहीर आहे, ते म्हणतात दादांना सोबत घेतलं तर मी राजीनामा देईल.
हे बघा, या आला. अरे माझ्याकडे असं आहे, माझ्याकडे असं आहे, एक मिनिट, मी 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 एक मिनिट ऐका,
मग काय, आणि इतर काही सहकारी म्हणतात नाही दादा सोबत जायचं, मग मार्ग काय निघला मधला मार्ग?
मी कोणाच्या मागे जाण्यापेक्षा माझ्याकडे प्रस्ताव होता, आमच्या पक्षाकडे किंवा आमच्या कमिटीकडे कोणाचाही प्रस्ताव जर आला नसेल, मी न प्रस्ताव येता त्याच्यावर स्टेटमेंट कसं करू शकतो?
पण सर, आपल्याकडे दोन मतप्रवाह आहे ना,
तुम्ही का नाही जात त्यांच्याकडे?
ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट तुमच्या दोन्ही गटांची.
आपल्या पक्षामध्ये दोन मतप्रवाह आहे, तर दुसरा जो मतप्रवाह.
आमच्या पक्षात लोकशाही चालते, कार्यकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडावी हे फक्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षातच चालतं.
मग
म्हणून मी 2 तास 3 तास तेवढ्यासाठी चालू होतो. मग मी नाही तर आम्ही भूमिका वरून सांगितली असं आम्ही सांगतो त्या भूमिकेत चला, आम्ही मत जाणून आलेलो आहे. भूमिका मांडणं कार्यकर्ता निर्णय, पण मला अभिमानाने सांगावं लागतो, सगळ्या बैठकीमध्ये उमेदवार साधा जरी असला ते नेत्यांपासून सगळ्यांनी सांगितलं पवार साहेबांनी तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील.
त्यांच्याकडून प्रस्ताव नाही आला, तुम्ही दिलाय का प्रस्ताव त्यांना?
राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचे शहर अध्यक्षांनी तुम्हाला आमदारात ठेवून हा प्रस्ताव दिला होता का, किंवा तुम्हाला याबाबत कल्पना होती का?
अजिबात नाही.
शिस्तबंधाची कारवाई करणार.
मी मगाशी सांगितलेलं आहे, आता सुद्धा सांगितलंय, निर्णय हा राज्य स्तरावर होतो, जिल्हा स्तरावर होत नसतो. शहराध्यक्षांनी तशा प्रकारची चर्चा केली असेल त्याचा मी आता बैठक झाल्यानंतर त्यांच्याकडून त्याप्रमाणे चर्चा करणार, विचारणा करणार आहे. तशी चर्चा वरती झाली नव्हती, त्यांनी चर्चा परस्पर केली.
म्हणजे तुम्हाला अंधारात ठेवलं.
ऐका ना, त्यांनी बाईट देताना असं सांगितलं की सुप्रियाताईंचा निरोप घेऊन आले, आपल्याकडे ऑन रेकॉर्ड आहे ते.
असं आहे की
त्यांना आम्ही असं विचारलं की सुप्रियाताईंनी निरोप दिलाय का, ते म्हणाले की सुप्रियाताईंशी बोलणं झाले आणि मग आलोय.
मी काय म्हणालो, तुम्ही मला प्रश्न विचारला, मी माझ्या पद्धतीने सांगितलेलं आहे, मी त्यांच्याशी चर्चा करीन.
हो सर.
त्यांनी तशा प्रकारची चर्चा माझ्याशी केली नव्हती. त्यांनी चर्चा केली असेल, शेवटी या शहरात काय निर्णय घ्यायचा, त्या शहरात काय निर्णय घ्यायचा, त्या दुसऱ्या शहरात काय निर्णय घ्यायचा, तो अधिकार जो आहे तो अधिकार आम्ही स्थानिक पातळीवर दिलेला आहे. ते करत असताना तो प्रस्ताव माझ्याकडे त्यांनी चर्चा केलेली नाही. मी आता पिंपरी चिंचवडची बैठक लावलेली आहे, त्याच्यावर त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्या चर्चेमध्ये जशा प्रकारची चर्चा तिथल्या लोकांच्या, तर इथं आली चर्चा तशी तिथं जी चर्चा येईल त्याचा अहवाल आम्ही तयार करून त्याचा निर्णय घेणार आहोत.
पहिली यादी कधी जाहीर करणार?
पहिलं महाविकास आघाडीची त्या आधी जाहीर होऊन द्या, मग मी पुढे सांगतो.
नाही नाही, यादीत काँग्रेस म्हणते की 25 तारखेला ते फायनल करणार आहे. तुमचं झालंय चर्चा काय?
काँग्रेसची प्राथमिक चर्चा झालेली आहे. माझी अपेक्षा आहे की महाविकास आघाडी म्हणून चर्चा करत असताना जोपर्यंत जागा निश्चित होत नाही तोपर्यंत कोणी आघाडीमधली नावं जाहीर करणार नाही. जर तशा प्रकारची आमची आघाडी 23 तारखेलाच फायनल होईल, 23 तारखेपासून फॉर्म भरणार आहे, 23 तारखेपर्यंत हा निर्णय आम्हाला घ्यावाच लागेल, त्याच्या पुढे आम्ही जाणार पण नाही. आणि 23 तारखेला पण 25 तारखेला आमची पण यादी जाहीर होईल.
सगळ्यात
किती जागा
किती जागा लढवण्याची इच्छा आहे तुमची?
मुळात असणारे अनेक कार्यकर्ते आहेत.
तळ्यात मळ्यात असणारे असे अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांच्या इच्छुकांच्या मुलाखतीला बोलवलं नाही, असे किती जण?
नाही, असं काय माझ्याकडे रिपोर्ट आलेला नाही.
पुणे महानगरपालिकेमध्ये किती जागा लढवणार आहात असं काही तुमचं म्हणजे ठरलंय का? एवढ्या जागा आम्हाला अपेक्षित आहेत.
मी मगाशी सांगितलेलं आहे की त्याचा अभ्यास करून मी आता कोणी किती अर्ज भरले, कोणी काय केले याची सगळी माहिती घेतलेली आहे. किती अर्ज भरणार, त्याच्यावर कोणत्या जागा लढवायच्या हा अधिकार आम्ही आता कोर कमिटीला दिलेला आहे. ते उद्यापर्यंत निश्चित जागा करतील. पहिली चर्चा महाविकास आघाडीच्या आमच्या घटक पक्षांशी करतील. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर कुठल्या जागेवर आपण ठाम राहायचं आणि कुठल्या जागा याकडून भेटतील याचा अहवाल उद्यापर्यंत मला ते देतील.
सर,
राष्ट्रवादीचे काही नगरसेवक जे आहेत तुमचे, बाळा धनकवडे असतील किंवा इतर, ते भाजपमध्ये प्रवेश करतायत.
नाही, असं आहे, इन्कमिंग आउटगोईंग चालत असतं. निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत अशा प्रकारचे तो जात असेल, येत असेल मला वाटतं. पण तरी पण 272 लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे ना.
इन्कमिंग किती? इन्कमिंग किती?
येणारे किती आहेत पक्षाकडे?
येणारे किती आहेत?
येणारे किती आहेत?
ते आता मी बघतो ना.
आणि सर, तुम्ही
जाणाऱ्या
तिकडे किती लोक महायुती झाल्यानं नाराज होतील ते बघू आपण.
नाही, तुम्ही म्हणताय
जाणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे तुमचं लक्ष आहे का? म्हणजे पक्षातून जाणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे लक्ष आहे का तुमचं?
माझं सगळीकडे लक्ष आहे.
सर, तुमच्या महाविकास आघाडीतल्या दोन नेत्यांनी ना म्हणजे ड्रग्ज प्रकरण बाहेर काढून थेट आरोप जो आहे तो एकनाथ शिंदेच्या भावावर केला होता.
महाविकास.
पण मुख्यमंत्र्यांनी आज बाईट देत ना क्लीन चिट दिले की उपमुख्यमंत्री दोषी नाहीयेत, बदनाम केलं जाते. या उलट पार्थ पवारांचं नाव आलं की मुख्यमंत्री येऊन गंभीर प्रकरण म्हणतात, चौकशी करावी म्हणतात किंवा राष्ट्रवादी माणिकराव कोकाटेंवर बोलतात, पण एकनाथ शिंदेना दुसरीकडे क्लीन चिट दिली जाते. मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट देणं कितपत योग्य आहे?
असं आहे, मुख्यमंत्री माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री क्लीन चिट देतात. मुख्यमंत्र्यांना सत्ता चालवायची आहे, त्यांना सरकार चालवायचं आहे, त्यामुळे त्यांच्या मित्र पक्षाला नाराज करू नये किंवा दिल्लीवरून त्यांना सांगितलं असेल की ह्यांना नाराज करू नका, असा प्रकार होऊ शकतो. पण एक आहे की आपण जर बघितलं असेल तर हल्ली MD आणि ड्रग्जच्या फॅक्टऱ्या हे फार मोठ्या प्रमाणात धोका येणाऱ्या पिढीच्या मध्ये उभा राहतो. दऱ्यासारख्या दुर्गम भागामध्ये, कोयनेच्या असल्या दुर्गम भागामध्ये एका गोट्यामध्ये जर MDचा कारखाना होत असेल तर ही गंभीर बाब आहे. आज आजूबाजूच्या शहरामध्ये MIDC मध्ये सुद्धा अशा प्रकारचे कारखाने पकडले गेले, पालघर पासून, कराड पासून अनेक ठिकाणी. आणि हे जर आता जिथे पाऊस फार असतो, जिथं वाहतूक नाही, जिथं अशा प्रकारचा दुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी असा जर कारखाना निघाला आणि 150च्या कोटीच्या वरती जर माल पकडला असेल आणि त्याच्याशी संबंधित जी व्यक्तीचं नाव आलेलं आहे तो कोणाचा तरी नातेवाईक असेल, हे जर सिद्ध झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा क्लीन चिट असेल, आमचं म्हणणं नाही की उपमुख्यमंत्र्यांचा त्याला पाठिंबा असेल, परंतु अशा प्रकारची जर आपल्याकडं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचा जर व्यवहार होत असेल तर पोलीस यंत्रणा काय करत होती हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. हा फक्त एका साताऱ्यामधल्या दऱ्यामधला हा विषय नसून महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी MD आणि मोकोका सारखा तुम्ही कायदा एवढा गांभीर्याने करून सुद्धा जर लोक बिंदास असा व्यवसाय करत असतील तर मला वाटतं की गृह खातं मग फेल झालंय का याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी.
मुख्यमंत्री 2034 पर्यंत राहतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. मला वाटतं का 34 पर्यंत राहू?
मला एक कळत नाहीये, आम्ही तर मुख्यमंत्री बदलण्याची चर्चा करत नाही. मुख्यमंत्री तेच राहतील हे सांगायची वेळ भाजपवर का सातत्याने येते मला कळत नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या मित्रामधले कोणतरी सांगतं की मी मुख्यमंत्री काही महिन्यांनी होणार असेल, म्हणून त्याच्यामुळे त्यांना क्लिअरेशन करावं लागतं का मला माहित नाही. परंतु बावनकुळे साहेबांना माझा प्रश्न एवढाच आहे की तुम्ही सातत्याने 2034 पर्यंत तेच मुख्यमंत्री राहतील हे सांगता का, याचा खुलासा त्यांनी करावा.
तर तुम्ही म्हणताय महायुती महाविकास आघाडीसाठी प्रस्ताव येऊ द्या, राष्ट्रवादी स्वतःहून काही प्रस्ताव देणार नाही का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, काँग्रेसला? कारण तुम्ही त्यांची वाट बघताय.
नाही हो, आमची तिथं चर्चा चालू झालेली आहे, फेऱ्या झालेल्या आहेत, सगळीकडे फेऱ्या.
दोन फेऱ्या ऑलरेडी झाल्या,
माझ्या नवी मुंबईला फेऱ्या चालल्या आहेत, मुंबईला फेऱ्या चालल्या आहेत, पुण्याला पिंपरी फेऱ्या चालल्या आहेत, सगळीकडे चर्चा चालू आहे. आता यामध्ये अंतिम चर्चा जी होईल ती चर्चेमध्ये काय डिस्प्यूट आलं तर आम्ही वरती निर्णय घेणार आहोत. मगाशीच सांगितलेलं आहे.
प्रस्तावाचं काय तुम्ही म्हणताय की अजितदादाकडून प्रस्ताव येऊ द्या, मग तुमच्या महाविकास आघाडीत तर एकमेकांना प्रस्ताव देणार आहात का?
चर्चा चालू आहे आमची, आणि कोणाकडून प्रस्ताव आले नाही तुम्हीच सांगा, प्रस्ताव त्यांच्याकडे चर्चा करा, चर्चा करा त्यांच्याकडून. तुम्ही त्यांना जाऊन विचारा, तुम्ही राष्ट्रवादी शरद पवारांकडे प्रस्ताव पाठवलाय का?
आज पुण्यामध्ये मनसेच्या काही इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत, तिथले काही नेते म्हणतायत की राष्ट्रवादी सुद्धा आमच्यासोबत येऊ शकते, आम्ही तसे प्रस्ताव आला तर आम्ही विचार करू. मग हे असं प्रस्तावावर चाललंय सगळ्या पक्षात.
एकमेकांच्या प्रस्तावाची वाट बघतायत.
हे आता म्हणजे राष्ट्रवादीचा प्रस्तावाची बऱ्याच लोकांना गरज आहे सिद्ध होत आहे.
चला, धन्यवाद.
चला.